नागपूर शहरात क्रिकेट सट्टा बॅटिंग करणाऱ्यांवर पोलिसांची मोठी कारवाई केली आहे. मनकापूरच्या सागर अपार्टमेंटमध्ये पोलिसांनी छापा टाकत मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त केला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नागपूर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मानकापूर ताजनगर येथे सागर अपार्टमेंटमध्ये धाड टाकली आहे. चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट लीगमध्ये सट्टा खेळत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या कारवाईत प्रमोद डोंगरे, संदीप देवगडे आणि अजमत खान या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनास्थळावरनं आठ मोबाईल, दोन लॅपटॉप आणि एक टीव्ही असा एकूण दोन लाख सतरा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस तपासात या तिघांनी यवतमाळ येथील जयस्वाल याच्यासाठी काम करत असल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे जयस्वालचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे एक पथक रवाना झाले आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध जुगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सध्या चालू असलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट लीगमध्ये क्रिकेट सट्ट्याचं बेटिंग चालू आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती खबरीकडनं मिळालेली होती. त्याची शहानिशा करण्याकरता आमचं पथक शिवाजीनगर स्थित हिमसागर अपार्टमेंट येथे जाऊन खात्री केली असता एका किरायाच्या बंद घरामध्ये तीन कर्म तीन इसम हे आठ मोबाईल, दोन लॅपटॉप आणि एक सॅमसंग कंपनीचा टी व्ही ह्याच्या आधाराने ऑनलाईन जुवा सट्ट्याचं, क्रिकेट सट्ट्याचं काम करताना आढळून आले. त्या त्या तिघांनाही ह्यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे आणि ते तिघं एक जयस्वाल नावाचा इसम जो राहणार यवतमाळचा आहे त्यांच्याकरता काम करत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. ह्यावर जुगार कायदा कलम चार पाच प्रमाणे जुवा सट्ट्याची कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपींचे नाव प्रमोद डोंगरे, संदीप देवगडे, अमजद खान असे आहेत. या तिघांना आपण घटनास्थळीच ताब्यात घेतलेलं आहे कारवाई करून आणि त्याशिवाय ज्याच्याकरता काम करत होते तो जयस्वाल नावाचा इसम हा राहणार यवतमाळचा आहे. त्याचा अधिक तपास आम्ही आणि तसेच पोलीस ठाणे अंबाझरीचे पथक करीत आहे. सदरचा कारवाई ही एकूण दोन लाख सतरा हजार रुपयांची करण्यात आलेली आहे.
तर नागपुरात क्रिकेट सट्ट्यावर मोठी कारवाई झाली असून पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. मुख्य आरोपी जयस्वालच्या शोधासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहेत. या प्रकरणावर आम्ही आणखी माहिती देत राहू. पाहत रहा सिटी न्यूज.